नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग, ज्याला शक्तीपीठ महामार्ग म्हणून देखील ओळखले जाते, जो की आठशे दोन किलोमीटर लांबीचा सहा लेन प्रवेश नियंत्रित महामार्ग असणार आहे, जो महाराष्ट्रातील तिसऱ्या सर्वात मोठ्या शहराला नागपूरला गोव्याशी जोडेल. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा अठरा ते वीस तासांचा प्रवास कमी होऊन सात ते आठ तासांपर्यंत येणार आहे. या महामार्गाला शक्तीपीठ एक्सप्रेसवे असे नाव देण्यात आले आहे, कारण हा मार्ग राज्यातील तुळजापूरचे तुळजाभवानी, कोल्हापूरचे अंबाबाई आणि माहूरचे देवीचे शक्तीपीठ अशी एकूण तीन शक्तीपीठे जोडणार आहे. या मार्गामुळे धार्मिक पर्यटनाला चालना मिळणार आहे. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सरकारपुढे या एक्सप्रेसवेची योजना जाहीर केली. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने या प्रकल्पासाठी निविदा काढल्या. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये एम एस आर डी सी कडून प्रकल्पासाठी तीन निविदा प्राप्त झाल्या. मार्च दोन हजार तेवीस मध्ये या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राज्याच्या अर्थसंकल्पात मान्यता दिली. मार्च दोन हजार तेवीस मध्येच महाराष्ट्र सरकारने प्रकल्पाच्या तांत्रिक आणि व्यवहार्यता अहवालाची तयारी सुरू केली. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने द्रुतगती महामार्गाच्या संरेखनाला मंजुरी देऊन हा मार्ग मोकळा केला. हा एक्सप्रेसवे वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होईल. तेथून नागपूरला जोडण्यासाठी मुंबई नागपूर एक्सप्रेसवेशी जोडला जाणार आहे. गोवा नागपूर एक्सप्रेसवेमध्ये महाराष्ट्रातील बारा जिल्हे समाविष्ट असणार आहेत. यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील बारा जिल्हे समाविष्ट असणार आहेत. हा मार्ग पत्रादेवी उत्तर गोव्यामधील जिल्ह्यात संपणार आहे. महाराष्ट्राची कनेक्टिव्हिटी, पर्यटन विकास, आर्थिक वाढ सुधारण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नागपूर ते गोवा हा द्रुतगती मार्ग बांधण्याची योजना आखली. हा मार्ग विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामधून जाणार आहे. एकदा पूर्ण झाल्यानंतर या प्रदेशामध्ये उद्योगाच्या वाढीसह सामाजिक आर्थिक विकास होणार आहे आणि रोजगाराला सुद्धा चालना मिळणार आहे. या महामार्गाची योजना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला सादर केली होती आणि यासाठी पंच्याहत्तर हजार कोटी एवढा खर्च येईल असे सांगितले होते. मार्च दोन हजार तेवीस मध्ये या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली, पण हा खर्च वाढून त्र्याऐंशी हजार सहाशे कोटी एवढा झाला. प्रकल्पाच्या बांधकामासाठी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने निविदा काढल्या. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये तीन निविदा प्राप्त झाल्या आहेत. त्यापैकी प्रकल्प हाताळण्यासाठी सल्लागाराची निवड केली जाईल. निविदा आणि सल्लागार अंतिम झाल्यानंतर बांधकाम सुरू होईल. या महामार्गाचे काम सुरू झाल्यानंतर काम पूर्ण होण्यासाठी पाच ते सात वर्ष लागतील अशी अपेक्षा आहे. या महामार्गाचे अनेक फायदे गोवा व नागपूर या दोन्ही राज्यांना होणार आहेत. व्यापार तसेच आयात निर्यातीस मोठा वाव मिळणार आहे. मुंबई, पुणे या गजबजलेल्या शहरांना वगळून गोव्याकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग खुला होणार आहे. जलद वाहतूक करण्याचे साधन मिळणार असून ज्या ग्रामीण भागातून हा मार्ग जाणार आहे तिथे विकासाच्या संधी वाढणार आहेत. रोजगार व्यवसायाबरोबरच अनेक संधी उपलब्ध होऊन दोन्ही राज्यांच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. द्रुतगती मार्गाच्या बाजूने औद्योगिक क्रियाकलापांमध्ये वाढ झाल्याने राज्याच्या अर्थव्यवस्थेला आणि वाढीसाठी मदत करण्यास विविध कृषी आणि औद्योगिक उपक्रम असणार आहेत. यामुळे दोन्ही राज्यांमधील हजारो लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या एक्सप्रेसवेमुळे पर्यटनाला चालना मिळेल. विशेषतः पश्चिम घाट आणि उत्तर गोव्यामध्ये तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातील तीर्थक्षेत्र पर्यटनाला चालना मिळण्यास मदत होणार आहे, कारण या दोन्ही प्रदेशांमध्ये सर्वात जास्त धार्मिक स्थळे आहेत. हा मार्ग सुरू झाल्यानंतर मध्य भारतातून गोव्याकडे जाणारा थेट मार्ग बनेल. प्रवासाचा वेळ आणि अंतर दोन्ही लक्षणीयरित्या कमी होईल. महाराष्ट्र सरकारने ग्रीन कॉरिडॉर प्रकल्प म्हणून द्रुतगती मार्ग तयार करण्यास मान्यता दिली आहे. हे पाहता एक्सप्रेसवेच्या कडेला आणि दोन्ही बाजूला झाडे झुडपे लावली जाणार आहेत. सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.